सावली या मालिकेमध्ये आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की भयंकर असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांना तिलोत्तमाने या ठिकाणी सावलीला घराच्या बाहेर हाकलून दिलेले असते, त्याच्यामुळे काही जणांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, सारंगलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि यानंतर या ठिकाणी सावलीच्या आईवडिलांना जेव्हा कळतं त्यांना या ठिकाणी खूप धक्का बसताना दिसतो आणि सगळेजण इथे शोधताना सुद्धा दिसतात. पण ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की या सावलीने मेढल्यांचं घर या ठिकाणी सोडलेलं असतं आणि ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की मंदिरात आलेली असते. देवीकडे हात जोडत असते आणि प्रार्थना करत असते की देवी प्लीज माझ्यामुळं या सारंग सरांना बिलकुल त्रास होऊ देऊ नको. आधीच माझ्यासाठी त्यांनी खूप काही सहन केले, यापुढे त्यांनी सहन होऊ देऊ नको आणि माझ्यामुळे या आई आणि मुलांच्या नात्यामध्ये दुरावा बिलकुल येऊ देऊ नको अशी प्रार्थना या ठिकाणी करताना दिसते. आणि <clears throat> माझं जर काही चुकलं असेल आणि माझ्यामुळे जर दुसऱ्याला कोणाला त्रास होत असेल तर तो होऊ देऊ नको, मी यापेक्षा घर सोडून गेलंच बरं असं देवी आईसमोर ती बोलताना या ठिकाणी दिसते. आणि तिथेच बसलेली या ठिकाणी सावली विचार करताना दिसते की आता मी इथून घरी जाऊ की कुठे जाऊ तिला कळत नाही, बाबांना हे आवडणार नाही असं तिला वाटत असतं, उगाच माझ्यामुळे त्यांनाही त्रास नको या विचाराने सावली मनात विचार करत असते नक्की काय करू. ती खूप या ठिकाणी टेन्शनमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की सारंगसुद्धा या सावलीला शोधत असतो आणि शोधत शोधत तो या ठिकाणी मंदिराच्या या ठिकाणी आलेला दिसतोय आणि या ठिकाणी विचार करत असतो कदाचित मंदिरात तर नसेल ना. आणि मग मंदिरात येऊन आईसमोर सारंगने सुद्धा हात या ठिकाणी जोडलेले आपल्याला दिसतात. आणि याच वेळेस देवीच्या मनात काहीतरी वेगळंच या ठिकाणी आपल्याला दिसतंय. जेव्हा सारंग तिथे येतो त्याच वेळेस सावली आता मंदिराच्या पाठीमागे असते आणि हात जोडून इकडे दोघे या ठिकाणी खूप टेन्शनमध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि शेवटी मंदिरातून उदास मनाने हा सारंग तिथून जाताना दिसतो. परंतु दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही देवा या ठिकाणी चौकशीसाठी एका ठिकाणी असताना एक गाडी खूप मोठी यासमोर या ठिकाणी येताना दिसत. त्यानंतर ही सावली त्याला जीव वाचवताना दिसते आणि तो त्याला thank you बोलतो आणि बहीणसुद्धा म्हणतो आणि तू कुठे काय चालली, तुला कुठे सोडू असे प्रश्नसुद्धा विचारताना दिसतो. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ती नाही बोलते, माझं काम आहे, मी चालले, आता घरी कसे जाऊ, घरातलं काय सांगू शकते आणि जो काही प्रकार घडला ते सांगू शकत नाही, त्यांना तुम्ही जा तुमचं काम करा, मी मंदिरात पाया पडायला जाते असं ती सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसते. परंतु या ठिकाणी तुम्हाला दुसरीकडे पाहायला मिळेल की या जगन्नाथला कळलेलं असतं की सावलीला घराबाहेर काढून दिलं आहे, ती कुठंतरी गेली, त्याच्यामुळे या ठिकाणी तो आता पोलीस स्टेशनला पोलीस कंप्लेंट द्यायला आलेला असतो आणि त्या ठिकाणी तो तक्रार नोंदवायला आलेला असतो आणि फोटोसुद्धा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु हा पोलीसवाला आधी जो असतो तो नीट लिहूनच घेत नाही, 24 तास झाली पाहिजे हे पाहिजे, खूप टवाळ्या टिळक्या या ठिकाणी हवालदार करताना दिसतो आणि एकदम बेकार वागताना दिसतो. हा एवढं काळजीत असतो माझी मुलगी कुठे आहे काय आहे आणि ते चांगला रिस्पॉन्स पोलिसाचा भेटत नसल्याने तो या ठिकाणी प्रचंड संतापताना सुद्धा आपल्याला दिसतोय. परंतु हे सगळं झाल्यानंतर जो देवा या ठिकाणी आलेला असतो आणि साहेब आले असं बोलतो आणि तेव्हा काय झालं, तुमचं काय प्रॉब्लेम आहे? काही नाही, माझी मुलगी खूप तास झाले गायब झाले, कुठं भेटत नाही, आम्ही खूप शोधला पण आम्हाला भेटतच नाही. हो हो, काळजी करू नका, भेटेल, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? अहो टेन्शन कसं नको घेऊ. आणि हाही एकदम काळजी नसल्यागत उडणटप्पू उत्तर देवा या ठिकाणी आपल्याला देताना दिसतो. प्लीज साहेब काहीतरी करा, आम्हाला खूप गरज आहे, आमची मुलगी शोधा. त्या तोही नीट देत नाही. तो जगन्नाथ मात्र इथं संतापताना दिसतो. अहो माझी मुलगी हरवली आहे पण तुम्ही गांभीर्याने का गोष्टी घेत नाही, सगळं मस्करीमध्ये का घेताय? प्लीज माझी कंप्लेंट लिहून घ्या, लवकर लवकर शोधा. त्या हो सगळं होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की जगन्नाथ त्याला फोटो या ठिकाणी दाखवताना दिसतोय मुलीचा त्या, आणि त्याला सगळं गोष्टी आठवतं की याच मुलीने माझा सकाळी जीव इथे वाचवलेला होता. आणि मग तो जगन्नाथला बोलतो, काय ही मुलगी हवी आहे तुम्हाला, हीच हरवली आहे का? अहो मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, ही मुलगी खूप चांगली आहे आणि ही माझी बहीण आहे आणि माझ्या बहिणीला मी शोधणारच, काळजी करू नका, आत्ताच्या आत्ता मी शोधेन. तेव्हा तो खुश होताना जगन्नाथ दिसतोय, बरं झालं, प्लीज काही करून लवकर शोधा, आम्ही खूप काळजीत आहे असं जगन्नाथ त्याला बोलताना दिसतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका, पुढच्या अर्ध्या तासाच्या आत तुमची मुलगी तुमच्या जवळ असेल असं या ठिकाणी तो सांगताना दिसतो. तेव्हा ते ठीक आहे, तुम्ही निश्चिंत जा, मी तुम्हाला तुमची मुलगी आणून देतो. आता तो हवालदारला बोलतो, भाई ही माझी बहीण आहे आणि काही करून या मुलीला शोधायचं, हिने माझा जीव वाचवला आहे आणि आता टार्गेट या मुलीलाच करायचं, लवकर लवकर तिला शोधायला पाहिजे असं या ठिकाणी तो देवा हवालदाराला सांगताना दिसतो. आणि यानंतर जगन्नाथ वगैरे घरी जाताना दिसतात आणि दुसरीकडे हा देवासुद्धा शोधायला जात असतो, परंतु इथे तो सगळीकडे शोधतो, कुठे भेटत नाही. खूप प्रयत्न करतो, आता हिला कुठे शोधायचं, आपण इथे तर पाहिलं होतं ना, आता इथं अचानक कुठे गेले असेल, काय केलं असेल, तो विचार करताना दिसतो. तेवढ्यात मग या ठिकाणी तो मंदिराच्या इथे जेव्हा जातो तेव्हा सावली या ठिकाणी त्याला इथं दिसताना दिसते आणि अरे वा, तुम्ही परत इथं आलात असं सावली विचारताना दिसते. हो, देवाच्या नशिबात आपली भेट घडवून आणणं होतं आणि ती भेट घडवली. तुमचे आईवडील या ठिकाणी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी तुमच्याविरुद्ध या ठिकाणी हरवल्याची तक्रार केली, ते तुम्हाला खूप शोधत आहेत, त्यांना खूपच काळजी वाटते आणि तुम्ही इकडे तिकडे काय जात आहेत, मी तुमचा हा भाऊ आहे, तुम्ही माझ्या बहीण आहे, तुम्हाला मी सुखरूप तुमच्या घरी घेऊन जातो, टेन्शन नका घेऊ, माझ्यासोबत चला. आता हिला गैरसमज होतो, घरातले मधले नक्की कोण, मेंढळाचे की तिचे स्वतःचे आईवडील? तिला असं वाटतं की मेंढळाचे म्हणजे सारंग, तिलोत्तमा आणि ह्या सगळ्यांना माझी खूप काळजी आहे. जुन्या गोष्टी या ठिकाणी आठवताना दिसते आणि त्यांनीच पोलीस स्टेशनला तक्रार दिली मी हरवण्याची, त्यांना माझी खूप काळजी आहे असं या ठिकाणी सावलीला गैरसमज होताना दिसतोय. परंतु हा गैरसमजच असतो, कारण या देवाच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या सावलीच्या खऱ्या आईवडिलांनी तक्रार केली असते की ती हरवली, प्लीज लवकरात लवकर शोधा. आणि मग हा पोलीसवाला तसा शोध असतो. परंतु या ठिकाणी सावलीचा वाटतं की मेंढरांच्या घरात मधनी तक्रार दिलेली आहे या ठिकाणी.
आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की सारंग जात असतो आणि एका ठिकाणी एका मुलीला कोणीतरी उडवलेलं होतं रस्त्यात आणि ती रस्त्यावर पडलेली असते आणि लोक प्रचंड या ठिकाणी <coughs> जमा झालेले असतात आणि सारंग हे भयानक दृश्य बघतो आणि सारंगला देखील या ठिकाणी खूप मोठा धक्का बसला असतो. सावली आहे की काय असं विचाराने तो एकदम घाबरलेला असतो, पण हळूहळू तो या ठिकाणी आपल्याला पुढे जाऊन बघताना दिसतोय. सावली मला सोडून तर गेली नाही ना, असं या ठिकाणी तो घाबरताना टेन्शनमध्ये येताना दिसतोय. परंतु हाच विचार करत सारंग त्या मुलीजवळ जेव्हा जातो तेव्हा कळतं की ही सावली नाही आहे. आता सारंगच्या जीवात ना जीव आलेला असतो. तो पटकन आता सारंग पुन्हा सावलीच्या शोधासाठी या ठिकाणी लागलेला असतो आणि कार घेऊन जातो. आणि आता देवा हा सावलीकडे येतो आणि मग तिच्या घरच्यांनी कंप्लेंट केल्यामुळे मला यावं लागलं असं सुद्धा बोलून आधीच आपण ऐकलेलं आहे. आणि हिचा गैरसमज होतो की माझ्या दुसऱ्याच घरच्यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि मग हा देवा त्यांच्या घरी जाताना दिसतोय आणि मेंढळांचा दरवाजा उघडतो, मस्त गॉगल लावून तो शायनिंग मारताना दिसतो. सगळेजण या ठिकाणी आपल्याला आत असतात आणि देवाने आता सावलीचा हात धरून आतमध्ये आणलेले असते. तेव्हा समोरचं भयानक दृश्य पाहून ऐश्वर्या आणि तिलोमताच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. पटकन ते भयानक दृश्य बघून देवाने सावलीचा हात धरलेला बघून सगळेजण देवा एकदम अवाक झालेले असतात, त्यांना आश्चर्य वाटलेलं असतं. आणि यानंतर सावलीला धीर आलेला असतो आणि हसतच हातवारे करत देवा आणि तिलोत्तमा म्हणते की मॅडम, हा चेहरा नीट लक्षात ठेवा, <clears throat> हा चेहरा तुमची झोप उडवणार आहे. सावलीला घरी घेऊन आलो. हे ऐकताच तिलोत्तमा, ऐश्वर्या सगळेच देवाकडे पाहू लागतात आणि देवा म्हणतो की ही तुमच्या घरची सून आहे, तुमच्या घरातील सुनेला त्या छळ जर तुम्ही केला ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. छळ करून तुम्ही घराबाहेर काढले आपल्या तत्वात बसत नाही. मी तुम्हाला सांगतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. या सावलीला जर पुढे या घरात कोणत्याही प्रकारचा त्रास झाला तर तिचा हा भाऊ आहे, तुम्हाला कोणालाच सोडणार नाही. हे ऐकतात तिलोमताला खूप या ठिकाणी मोठा धक्का बसला असतो. सावलीचा भाऊ म्हणजे देव हाच सावलीला घेऊन आलेला असतो. आता देवाने केलेला असतो. आता देवा म्हणतो की मला या कागदावरती तुम्ही आणि त्यांच्याकडून तो या ठिकाणी पाहायला मिळते, लिहून घेताना दिसतो की आमच्याकडून परत या मुलीला त्रास होणार नाही. त्याच्यामुळे तिलोत्तमा गप्पच बसते, तोंडावर एकही शब्द निघत नाही. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेच्या नवनवीन रूप पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल या पुढेही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच मालिकेचे भाग पाहत राहा. धन्यवाद.